राम राम मंडळी, आलाय बर का 10-15 दिवसावर काढायला गहू. आमच्या मुळा धरणाच्या पाण्यावरचा एक गोड्या पाण्यावरचा स्पेशल Gold-23 गहू. आणि बघू शकता एकदम एकसारखा, खालीवर वंबी सुद्धा नाही याची. पूर्ण 1.5 एकराचा प्लॉट आहे आणि एकदम टॉप वन क्वालिटीचा गहू होणार आहे. खडं झाल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवणारच आहे. आणि गहू जर कोणा मित्रांना पाहिजे असेल तर डायरेक्ट शेतकरी टू ग्राहक ST parcel माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण भारतात आपण पाठवायची सुविधा करू. एकदम शेतकऱ्याचा घरगुती गहू, गोड्या पाण्यावरचा, मुळा धरणाच्या पाण्यावरचा आणि टॉप वन क्वालिटीचा गहू आहे Gold-23. पुढच्या वर्षी बियाण्याला सुद्धा आपण याची साठवण करून ठेवू शकता. बॅगीचा गहू आहे. तर भेटूया खळं झाल्याच्या नंतर. जर कोणाला पाहिजे असेल तर करा आमच्याशी संपर्क. Gold-23.